Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
महाराष्ट्रात हुंडाबळी तर वांगीत राबवला अनोखा उपक्रम. कडेगाव तालुक्यातील महिलांच्या चेहऱ्यावर फुललं हास्य.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil Public School Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
महाराष्ट्रात हुंडाबळी प्रकरण समोर आलं असताना सांगली जिल्ह्यातल्या वांगी या गावात विजय माळी यांच्या सत्यशोधक विवाहात हळदी दळण्याचा कार्यक्रम विधवा महिलांच्या हस्ते करून त्यांना मान दिला गेला. समाज कितीही पुढारलेला असला तर विधवा महिलांना गावगाड्यात, शुभकार्यात अशा प्रसंगी दूर ठेवलं जातं. मात्र सत्यशोधक चळवळीचे कार्यकर्ते परशुराम माळी यांनी त्यांचा मुलगा विजय यांच्या विवाहप्रसंगी विधवा महिलांना हळदी दळण्याचा मान दिला.
बाशिंगावर मोती, त्याच्या बाशिंगावर मोती, त्याच्या बाशिंगावर मोती, त्याच्या बाशिंगावर मोती. काही लगन लगन लावायाला, काही लगन लगन लावायाला, काही लगन लगन लावायाला, काही लगन लगन लावायाला. आणि शंकरा शंकर पार्वती, आणि शंकरा शंकर पार्वती, आणि शंकर शंकर पार्वती, आणि शंकर शंकर पार्वती. काही वर माई वर माई झाली म्हणून, काही वर माई वर माई झाली म्हणून, काही वर माई वर माई झाली म्हणून, काही वर माई वर माई झाली म्हणून.
काही बंधूच्या बंधूच्या याराची, काही बंधूच्या बंधूच्या याराची, काही बंधूच्या बंधूच्या याराची, काही बंधूच्या बंधूच्या याराची. वाट बघती बघती चुरुईन, वाट बघती बघती चुरुईन, वाट बघती बघती चुरुईन, वाट बघती बघती चुरुईन. एका लोकाच्या लोकाच्या लग्नात, एका लोकाच्या लोकाच्या लग्नात.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.